मित्रांनो, ह्या गोशाळेत भरपूर काय असे जनावर आपल्याला या ठिकाणी दिसतात. आता आपण मॅनेजर सर आहेत या ठिकाणचे, ज्यांच्या अंतर्गत ही गोशाळा चालते, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. या ठिकाणी गायींना पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप छान पाणी मित्रांनो.
हे बोराजी इकडून या.
तर मित्रांनो, आपण पाबळ या ठिकाणच्या गोशाळेजवळ आलेलो आहे आणि पाहू शकता आमच्या पाठीमागे ह्या गायी आहेत. या ठिकाणचे मॅनेजर सर आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आहेत. तर आता आपण त्यांना विचारणार आहे की ह्या गोशाळेचं नाव काय आणि कशा पद्धतीने या ठिकाणचा कारभार चालतोय बा, नक्की त्यांना फंडिंग भेटतोय का नाही, एवढ्या गायी कशा सांभाळल्या जातात, किती गाय आहेत, हे सर्व डिटेल्स या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यांना विनंती असेल का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की अशाच गोशाळा ज्या असतील त्यांना आपण मदतीचा हात कुठून भेटेल या पद्धत यासाठी आपण हा प्रयत्न करणार आहोत थोडासा. तर सर, पहिल्यांदा आपली या ठिकाणी माहिती द्या, तुमचं नाव सांगा आणि संस्थेचं.
माझं नाव राजेंद्र पोपटलाल संघवी, राहणार वापगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. आता मी इथं 7 महिने झालेले नवीन आलो आहे. माझ्या अगोदर बोराजी म्हणून होते, मिश्रीलाल बोरा, ते काम पाहत होते.
हां हां
त्यांना पार्टनर म्हणून मला ठेवलेले आता.
हां हां
आता ही जी आमची गोशाळा आहे म्हणजे पांजरापोळ, हा पांजरापोळ आमचे धर्मगुरू विश्वकल्याण महाराज साहेब हे सर्व नियोजन पाहतात आणि त्यांच्या अंडरमध्ये हे आमचं पाबळचं जे जैन मंदिर आहे, पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थ पेढी पाबळ, ती पेढी सर्व या गोशाळेचं नियोजन करते.
हां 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 हां
ट्रस्टच नियोजन करते या गोशाळेचं.
मंदिराचं ट्रस्ट.
हो, मंदिराचं ट्रस्ट.
ओके.
ह्या गोशाळेला गव्हर्मेंट अनुदान काही नाही आहे. हा सर्व जो होणारा खर्च आहे हा ट्रस्ट खर्च करतो आणि मंदिरात जी आवक होती त्या आवकमधनं आम्हाला इथं खर्च करतो आम्ही. बाकी बाहेरचं गव्हर्मेंटचं अनुदान आम्हाला काही नाही आहे. आत्ता आमच्याकडे जवळजवळ 550 जनावरं आहेत, लहान मोठी धरून.
अरे बाप.
काय 550 जनावरांचं रोजचं 9 टन 10 टन आम्ही चारा आणतो. चारांची कुट्टी करतो, त्यांना कुट्टी खायला घालतो आणि सकाळी एक 2-3 टन बाहेर पांगवायचं पाणी पिण्यापुरतं, म्हणजे पाय पण मोकळे होतात, फिरणं होतं त्यांचं. 3-4 टन बाहेर टाकायचं, बाकीचं कुट्टी करायचं, तो संध्याकाळी वापरतो आम्ही कुट्टी करून.
या ठिकाणी जर पब्लिक यायचं असेल कुणाला भेट देण्यासाठी तर या ठिकाणचा पत्ता, ॲड्रेस व्यवस्थित सांगा.
हां, या ठिकाणी कोणाला भेट द्यायची याचं राजगुरुनगरपासनं 19 किलोमीटर म्हणून पाबळ आहे. पाबळला आल्याच्या नंतर शिरूर रोडला पांजरापोळ आहे आमचा गोशाळा.
गोशाळेचं नाव?
गोशाळेचं नाव आहे पद्ममणी जैन श्वेतांबर पांजरापोळ.
तर मित्रांनो, या ठिकाणी जे ॲड्रेस सांगितलेला आहे त्या ॲड्रेसवर आपण भेट देऊ शकता आणि ज्यांना इच्छा असेल की मदतीचा हात द्यायचा आहे त्यांनी या ठिकाणी येऊन निश्चितच त्यांना मदत केली पाहिजे मित्रांनो. कारण की आज आहे ना आपण दोन गायी सांभाळायच्या जरी असल्या, आपल्याला मस्त त्यांच्या माध्यमातून दूध भेटत असला जार्सींचं, तरी आपल्याला खाद्य पुरवठा होऊ शकत नाही, ही आपली परिस्थिती आहे. परंतु या ठिकाणी पाहू शकता तब्बल 550 जनावरं या ठिकाणी सांभाळली जातात आणि गोरक्षक सगळे मित्र सहकाय अशा गायी गोशाळ्यांना आणून देत असतात. मित्रांनो, त्याच पद्धतीने आपल्याकडून जेवढं काही जास्तीत जास्त मदतीचा हात अशा संस्थेला देता येईल त्या पद्धतीने आपण मदत करू शकता मित्रांनो. आणि अशा गायी वाचल्या पाहिजेत, गावठी गाय वाचल्या पाहिजेत मित्रांनो. आरोग्यासाठी त्यांचं जे दूध असतंय, मूत्र असतंय, शेण असतंय, याचा काय आपल्याला फायदा पण होत असतोय मित्रांनो. शेतीसाठी सुद्धा या गावठी जनावरांचा शेणाचा उपयोग होत असतोय. तरी आपल्या ग्रामीण भागातील ज्या गायी असतील त्या पण वाचल्या पाहिजेत. त्यामुळे ग्रामीण भागात असो कुणी पण असो, आपल्या घरी 1 ते 2 गायी तरी आपण पाळल्या पाहिजेत. याच माध्यमातून या ठिकाणी मला हा संदेश द्यायचा आहे आणि अशा संस्थेला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, साथ द्यावी, हीच तुम्हाला सर्वांना विनंती करतोय.
आणि ही जी जनावरं आलेली आहेत ही सगळी
हां
शेतकरी कत्तलखाने
कत्तलखान्यातून आलेली आहेत.
मित्रांनो, बघा ही जेवढी जनावरं आहेत ही कत्तलखान्यातले त्यांच्याच तोंड ऐका.
ही सर्व जनावरं कत्तलखान्यातनं आलेली, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना परवडत नाही आहे सांभाळायला, चाऱ्याचा खर्च भागवत नाही, अशी लोकं इथं आणून ती जनावरं सोडलेली आहेत, त्याचा आम्ही सांभाळ करतो.
सोडून
दुसरी गोष्ट अशी की 10-10, 5-5, 8-8 दिवसाची लहान लहान वासरंसुद्धा आम्ही पोलीस स्टेशनवरच्या लोकांनी आणून दिलेली आहेत, ती पण आम्ही सांभाळलेली आहेत, त्यांचं पण संगोपन केलेलं आहे. आणि आत्ता जी जनावरं आहे ह्यांच्यापासून आम्हाला प्रॉफिट असं उत्पन्न काहीच नाही, फक्त शेण मिळतं एवढंच.
जर कोणत्या शेतकऱ्याला जर गाय लागत असली तर
हां ते देतो.
जर शेतकऱ्याला गाय लागत असेल तर आम्ही त्याचा सातबारा घेतो, 100 रुपयाचा स्टॅम्प घेतो काय, आणि त्याला ती गाय आम्ही लिहून घेतो त्याच्याकडनं की ह्या गायीचा सांभाळ मी चांगल्या प्रकारे करेन, विकणार नाही काय, त्याप्रमाणे आम्ही त्याला न मोबदला घेता गाय त्याला देतो सांभाळ करण्यासाठी.
हां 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 हां. बघा मित्रांनो, म्हणजे जर कुणाला गावठी गाईचं दूध खाऊशी वाटत असेल आणि आपल्याला लहान मुलं असते तर आपण घरी आहे ना जार्सी गाईचं दूध घेण्याच्या ऐवजी आपण गावठी गाईचं दूध जर खाल्लं ना तर शरीरासाठी खूप चांगलं आहे. आपल्याला जर गाय लागत असेल तर या ठिकाणी फ्री मिळणार आहे. फक्त त्यासाठी ना आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती बॉन्ड करावा लागणार आहे की आपण तिचा सांभाळ योग्य पद्धतीने करणार आहोत आणि कुठं तिला विकणार नाही, ही पण एक जबाबदारीची बाब आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, तरच आपण ही गाय न्या. नाही तर अन्यथा जर तुम्हाला विकायची असेल आणि कुठं द्यायची असेल तर त्यासाठी घेऊ नका मित्रांनो. प्लीज तुम्हाला जर गाय लागत असेल ना घरी दूध खाण्यासाठी तर निश्चित या ठिकाणी भेट देऊ शकता.
तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणची गोशाळा होती, परंतु त्या गोशाळेला कोणताही बाहेरचा फंडिंग असा भेटलेला नाही आहे. आणि मित्रांनो, 550 गाई सांभाळणे खूप अवघड असतंय. सरकारला एकच विनंती असेल की आपण असे अनेक प्रोजेक्ट घेत असतो की ज्याच्यावरती हजारो लाखो करोडो रुपये खर्च करत असतोय, परंतु ज्या आपल्या गावठी गायी असतील, ज्या आपण कत्तलखान्यातून वाचवत असेल, बाकीच्या ठिकाणून गायी या ठिकाणी आणल्या जात असतील, अशा गायींना सांभाळण्यासाठी काही अनुदान दिलं पाहिजे आणि अशा गायी वाचल्या पाहिजेत. कारण की निसर्गाची एक देणगी आहे की आपण जर प्राणी वाचवले, पक्षी वाचवले तर कदाचित माणसाला त्याचा फायदा होऊ शकतोय. पहिल्यापासून निसर्गातून अनेक पक्षी प्राणी येतं, ते आज विलुप्त होऊ राहिलेले आहेत आणि गावठी गायी पण आज विलुप्त होऊ राहिले. त्याचा परिणाम भविष्यात कदाचित आपल्याला भोगावा लागेल. म्हणून एक सरकारला विनंती असेल की गावठी गाय वाचलीच पाहिजे, सगळी प्राणी मात्रा हे वाचले पाहिजे. त्यासाठी सगळ्यात जास्त फंडिंग या गोष्टींसाठी आज दिला पाहिजे. शेतकऱ्यांनाही त्यातून फायदा होऊ शकतो आणि गोशाळेंना सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो, आज चारा जरा 2 गाई ते 3 गाई पाळण्यासाठी आपल्याला 1 एकर क्षेत्र हे चाऱ्यासाठी राखीव ठेवावं लागत असेल तर 550 जनावरांना आपल्याला किती चारा लागू शकतो याचा अंदाज सरकारला पण असेलच निश्चित. त्यासाठी सरकारने त्या गायी पालनासाठी चाऱ्याची व्यवस्थापनासाठी हा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे आणि अशा पद्धतीच्या सगळ्या गोशाळेंना ही मदत झाली पाहिजे. हीच या व्हिडिओच्या माध्यमातून मला या सरकारला एक विनंती करायची आहे. आणि पब्लिकला पण एक विनंती असेल की आपण सुद्धा आपल्या एरियाच्या जवळ जर अशा गोशाळा असतील तर निश्चितच चाऱ्याची आपण त्या ठिकाणी पुरवठा केला पाहिजे, मदत केली पाहिजे आणि गोशाळेला भेट दिली पाहिजे. मित्रांनो, आपण तर फिरायला तर कुठं पण जात असतोय, हॉटेलमध्ये गेल्यानंतर 1000-2000चा आपण खर्च करत असतोय, पार्ट्या बिरट्या करण्यासाठी आपण 5-10 हजार रुपये उडवत असतोय, परंतु एक गाय साठी आपण 1000-500 रुपये खर्च करून जर मदत केली तर खूप त्यांना मदत होऊ शकते. आणि आपल्या शेतात आपल्या आजूबाजूला जर चारा असेल तर तो चारा त्या ठिकाणी आपण निश्चित पोचवला पाहिजे. त्यातून त्यांच्या त्या गोशाळेतील जनावरांना जास्तीत जास्त मदत होऊ शकते. हीच सर्वांना विनंती आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.
जय हिंद, जय भारत.